नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Jath तालुक्यातील माडग्याळ गावामध्ये तरस हा वन्य प्राणी घुसल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. माडग्याळ येथील अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी तरसाचे दर्शन झाल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. गावात काही काळ हा तरस थांबल्यानंतर त्याने होसपेट येथील डोंगराच्या दिशेने पलायन केल्याचे नागरिकांनी सांगितले. काल मंगळवार दिनांक 27 मे रोजी रात्री 9:30च्या दरम्यान माडग्याळ ते होसपेट या गावच्या रस्त्यानजीक असलेल्या एका पेट्रोल पंपावर तरस हा प्राणी दिसला. तरस प्राण्याचे या ठिकाणी दर्शन झाल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तरसाचे व्हिडिओ व फोटो काढलेले आहेत. तरस हा जंगली प्राणी असून जत तालुक्यात अनेक ठिकाणी तरसाचे वास्तव्य असल्याचे निदर्शनास आले आहेत. काही ठिकाणी पाळीव प्राण्यावर तरसाने हल्ला केल्याचे नागरिकांच्याकडून बोलले जाते. जत तालुक्यातील बेळुंकी येथे तरस हा प्राणी आढळून आला. यावेळी काही ग्रामस्थांनी तरसाची हत्या केल्यामुळे सदर प्रकारामुळे एकच खळबळ माजली होती. माडग्याळ गावानजीकच असलेल्या होसपेटचे डोंगर व जंगल परिसरामध्ये तरसाचे वास्तव्य असावे आणि रात्रीच्या वेळी सदरचा हा प्राणी शहराच्या दिशेने आला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. याबाबत वन विभागाला काही ग्रामस्थांनी सूचना दिली असली तरी याबाबत वन विभागाने अद्याप कोणत्याही स्वरूपाची दखल घेतली नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. जय भारत न्यूजसाठी अंबादास चौगुले, माडग्याळ प्रतिनिधी.